सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत 5 ते 6 चरित्र पाहणार आहोत. चरित्र छोटे छोटे आहेत आणि त्यामुळे आजच्या या ज्ञानसत्रामध्ये आपले 5-6 चरित्र तर नक्कीच होतील. आजच्या या चरित्रामध्ये तुम्हाला बरंच काही ज्ञान प्राप्त होणार आहे, ज्यामध्ये स्वामी पाठकांना निरूपण करतात की संन्याशाने कसे वस्त्र धारण करावे. दुसरी लीळा आहे सारंग पंडितासोबत कवड्याचा खेळ खेळतात देव. तिसरं चरित्र आहे घाटी खवासा वेधू. खवास म्हणजे कोण आहे नेमकं, त्याला वेध का लावला आणि वेध लावल्यानंतर मग काय झालं, तो किती वेळ बसला, कुठे गेला, काय नाही, सर्व तुम्हाला समजणार आहे. चौथं चरित्र आहे निंबातळी कैवल्यदान प्रगटीये करणे. फार महत्वपूर्ण चरित्र आहे. या जीवाची गती कशी आहे, या जीवाची मती कशी आहे, हे तुम्हाला या चरित्रामधून समजणार आहे. कारण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी फुकटमध्ये कैवल्यदान घ्या असा फोकारा करायला लावलेला आहे. फोकारा म्हणजे काय, तर अनाउन्समेंट. अनाउन्समेंट अशी करायला लावलेली आहे की कोणीतरी एक कैवल्याचा दानी आलेला आहे, जो कैवल्य दान देत आहे, घाया घाया कैवल्य देतू असे, अशी अनाउन्समेंट देव करतात भटोबासांच्या माध्यमातून. भटोबासांना सांगतात करा अनाउन्समेंट. तर अशी अनाउन्समेंट केल्यानंतर किती लोक धावत येतात, किती लोक कैवल्यदान मागतात हे तुम्हाला समजणार आहे. आणि हे जीव किती दोषज आहेत, किती पापी आहेत हे तुम्हाला या चरित्रातून समजणार आहे. कारण देवाने कैवल्यदान फोकरवलं, परंतु लोक किती आले, कसे अधमती आहे तुम्हाला या चरित्राच्या माध्यमातून समजणार आहे. 800 वर्षापूर्वी पण सर्वांची धाव प्रपंचाकडेच होती आणि तुम्ही आम्ही पण आतापर्यंत अनंत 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 जन्म घेत आलेलो आहोत आणि आपलीही धाव प्रपंचाकडेच राहिलेली आहे. तर बघूया नेमकं चरित्र कसं आहे. देवाने सांगितलं फुकट कैवल्यदान देतो, मग किती जण आले कैवल्यदान घेण्यासाठी हे पाहूया आपण. भट्टबाईसे श्रीप्रभूच्या दर्शना पाठवणे. भट्टोबासांना बाईसांना स्वामींनी श्रीप्रभूंच्या दर्शनासाठी पाठवलेलं आहे आणि मग नंतर स्वामी उदास्य स्वीकार करतात. कसे राहतात देव, आणि हे उदासीचे जे चरित्र आहेत ते खरंच तुम्हाला आम्हाला पण उदास करून टाकतील असे चरित्र आहेत. तर ध्यान देऊन, लक्ष देऊन आणि तल्लीन होऊन या सर्व लीळेंचा, या चरित्रांचा आनंद घ्या. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की कालच्या ज्ञानसत्रामध्ये जे मी तुम्हाला एक कथा सांगितली, त्या कथेमध्ये जो व्यक्ती सांगितला ज्याच्या छातीमध्ये बाण लागलेला आहे, तो व्यक्ती तुम्हाला कसा वाटला, हा प्रश्न होता. तर आपल्या बऱ्याच वासनिकांनी उत्तरं दिलेली आहेत. त्यांना जसा तो व्यक्ती भावला तसं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. तर ते सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. कालचं ज्ञानसत्र कोणी पाहिलं नसेल तर त्यांच्यासाठी वर आय बटनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे. आय बटनवर क्लिक करून तुम्ही कालचाही व्हिडिओ पाहू शकता. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया.
दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतितीपंथी या यूट्यूब चॅनलमध्ये. Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 390. नागविया नसावे. साधकाने नागव कधी असू नये असं स्वामी सांगतात. हा प्रश्न नेमकं विचारतात तरी कोण हे समोर पाहूया. ढोरेश्वरी अवस्थान. स्वामींचं अवस्थान ढोरेश्वर येथे होतं. एक वेळ पाठकी गोसाविया ते पुसिले. एक वेळ पाठकांनी विचारलं स्वामींना, जी जी महात्म्या दिगंबरता विहित असे ऐसे काही याती. पाठक म्हणतात स्वामींना की जी जी महात्म्यांना दिगंबरता विहित आहे का, असं काही कुठे आलेलं आहे का शास्त्रामध्ये? आता दिगंबरता म्हणजे काय तुम्हा सर्वांना तर माहितीच असेल. दिगंबर म्हणजे काय तर अंगावर वस्त्र नसणे हा अर्थ आहे. दिगंबर श्रीमूर्ती ज्याला म्हणतात. श्री दत्तात्रय महाराजांना पण दिगंबर असं नाव आहे. परंतु त्या शब्दाचा अर्थ काय नेमका, भावार्थ समजला आपल्याला. शब्दाचा जर जसा तसा अर्थ समजला तर कधी विसरणार नाही आपण. तर शब्दाचा अर्थ पाहूया. दिगंबर हा जो शब्द आहे तो दोन शब्द एकत्रित आल्यानंतर तयार झालेला आहे. पहिला शब्द आहे दिग, दुसरा शब्द आहे अंबर. ज्यावेळेस आपण त्या शब्दाचा संधी विग्रह करतो त्यावेळेस दोन शब्द तयार होतात, दिग आणि अंबर. दिग म्हणजे दिशा, अंबर म्हणजे वस्त्र. हे जे काही दाही दिशा आहेत ह्या दिशाच म्हणजे त्यांचं अंबर म्हणजे वस्त्र आहेत. दुसरे वस्त्र त्यांच्या अंगावर कोणतेही नाहीत. हे दिशा म्हणजेच त्यांचे वस्त्र आहेत. असा तो व्यक्ती, त्याला दिगंबर म्हणावं. श्री दत्तात्रय महाराज पण दिगंबर होते आणि म्हणून तर दिगंबर असं श्री दत्तात्रय महाराजांना म्हणतात. एक अवतार आहे, जे काही अवतार आपण पाहिलेत, मग तो पारध्याचा अवतार असेल, अवधूताचा वेश असेल, दिगंबर वेश असेल, असे कितीतरी वेश आहेत श्री दत्तात्रय महाराजांचे. तर त्यापैकी एक दिगंबर वेशही आहे. तर दिगंबर माणसाला राहता येईल का असा प्रश्न पाठकांनी देवाला केलेला आहे. तर आता दिगंबर या शब्दाचा अर्थ तुम्ही कधी विसरणार नाही असं मला तरी वाटते. दिग म्हणजे दिशा, अंबर म्हणजे वस्त्र. ह्या दिशाच म्हणजे ज्यांचं वस्त्र आहेत अशा व्यक्तीला दिगंबर म्हणावं. त्याच्या अंगावर दुसरं वस्त्र नाही, ही दिशा म्हणजेच त्यांचं वस्त्र आहे. यावर स्वामी म्हणतात, सर्वज्ञ म्हटले, पाठको महात्मेनी कोपिनो धारण करावे, कोपिन नसा आहे तरी हात दोन्ही सुडावे डीजे. स्वामी पाठकांना म्हणतात की महात्म्याने कमीत कमी कोपिन धारण तरी करायला पाहिजे. कोपिन कशाला म्हणतात हेही तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे आतापर्यंत. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गुरु होते समर्थ रामदास स्वामी यांचा फोटो पहा, ते कोपिन धारण केलेले असायचे. शिवाजी महाराजांचे गुरु रामदास स्वामी हे कोपिन वापरायचे, दुसरे कोणतेही वस्त्र वापरत नव्हते. आता काही जणांना असं वाटू शकते की समर्थ रामदास स्वामी हे शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते, तुकाराम महाराज होते. तर काही हरकत नाही, तुकाराम महाराजही गुरु होते असं म्हणेल मी, त्याचा काही विषय नाही. परंतु समर्थ रामदास स्वामी पण हे गुरु होते हेही एवढंच खरं आहे.
जर दत्तात्रय महाराज 24 गुरु करू शकतात तर मग शिवाजी महाराजांना 2 गुरु असायला काय हरकत आहे? 2 गुरु होते असं आपण म्हणू शकतो. तर जे समर्थ रामदास स्वामी वापरतात त्याला कोपिन म्हणतात. तर स्वामी इथे आपल्याला तेच सांगत आहेत, तर महात्म्याने कमीत कमी कोपिन धारण केली पाहिजे असं स्वामी सांगतात इथे. आणि जर कोपिन नस आहे, काय म्हणतात स्वामी पुढे, कोपिन नस आहे तरी हात दोन्ही सुडा वेढीजे. जर कोपिन सहन होत नसेल, तुम्हाला वापरता येत नसेल किंवा ते सहन होत नाही तुम्हाला, तर हात दोन सुडा घ्यावा आणि तो प्रावरण करावा. परी नागव्या नसावे, परंतु नागव कधीही असू नये असं स्वामी सांगतात. Uttarardh लीळा क्रमांक 391. सारंग पंडितासी कवडा खेळू. सारंग पंडितांसोबत कवड्याचा खेळ केलेला आहे स्वामींनी. ढोरेश्वरी अवस्थान एक वेळ गोसावी सारंग पंडितासी कवडा खेळत होते. ढोरेश्वर येथे अवस्थान असताना एक वेळ स्वामी सारंग पंडितासोबत कवडा खेळत होते. तव भट्ट आले, तेवढ्यामध्ये भटोबास आले तिथे. मग सर्वज्ञ म्हटले, वानर्या तुम्ही येत ओथंबे होनी पहागा. स्वामी म्हणतात वानर्याला म्हणजेच भटोबासांना की तुम्ही थांबा इथे आणि ओथंबा होऊन पहा. ओथंबा म्हणजे काय, आताच्या भाषेत सांगायला गेलं तुम्हाला समजण्यासाठी सोपं, तर ज्याप्रमाणे क्रिकेटमध्ये अंपायर असतो त्या अंपायरला आपण ओथंबा म्हणू शकतो. तो पाहत आहे कोण आउट झाला किंवा न झाला, बॉल वाईट गेला की नो गेला, हे सर्व तो जो अंपायर असतो, तो जो रेफरी असतो तो पाहत असतो. चौकार गेला की षटकार गेला हे पण तो सांगत असतो. तर त्या रेफरीला, त्या अंपायरला ओथंबा म्हणतात. आणि इथे स्वामी भटोबासांना म्हणतात की तुम्ही हा डाव पहा, जयाचा डाव जाईल तो सांगोनी द्या गा. ज्याचा डाव गेला तो तुम्ही सांगायचा. तो भटी म्हणितले जी जी जे ही खेळी जे तयासी काय ते न दिसे. भटोबास म्हणतात जी जी जो व्यक्ती खेळत आहे त्याला काय तो दिसत नाही का, त्यालाही तो डाव दिसतो, मग मला काय थांबायची गरज आहे. सर्वज्ञ मित्रे ते आवेशे न देखती ओथंबा डाव देखे. स्वामी म्हणतात जे खेळत आहेत व्यक्ती त्यांना ते लक्षात येत नाही लवकर, परंतु जो पाहणारा तिराईत व्यक्ती आहे, जो एकदम त्या खेळापासून अलिप्त राहतो, तटस्थपणे निर्णय देतो, कोण्याही एका संघाची बाजू घेत नाही, असा जो ओथंबा असतो, असा जो अंपायर असतो, तो अगदी योग्य निर्णय देऊ शकतो. खेळणारे व्यक्ती निर्णय देऊ शकत नाहीत. आणि म्हणून देव म्हणतात की ओथंबा डाव देखे, डाव फक्त ओथंबाच पाहू शकतो आणि कोण आउट झालं कोण आउट झालं नाही हे तोच सांगू शकतो. Uttarardh लीळा क्रमांक 392. घाटी खवासा वेधू. एका घाटाच्या ठिकाणी खवासांना वेध लावला. खवास म्हणजे चालक. सोमवारी ढोरेश्वरी घाटी म्हाळसे पश्चिमे वाटे सिची आसन असे. सोमवारी या दिवशी म्हणजेच सोमवती अमावस्या ज्या दिवशी असते त्याला सोमवारी म्हणतात. सोमवारी अमावस्या म्हणजे काय किंवा सोमवती अमावस्या म्हणजे काय, तर ज्या सोमवारी अमावस्या आली अमावस्या आहे आणि सोमवारही आहे, त्याला सोमवती अमावस्या म्हणतात किंवा सोमवारी अमावस्या म्हणतात किंवा फक्त सोमवारी असंही म्हणतात. तर सोमवती अमावस्या होती. ढोरेश्वराचा जो घाट होता तिथे म्हाळसेच्या पश्चिमेला वाटेसीचा आसन असे, वाटेपाशीच देव बसलेले होते. पव्हा बहुत एकूतया पवे अंतु खवासू असे, बरेच काही पव्हे होते आणि पव्ह्यामध्ये एक खवास होता, म्हणजे त्या पव्ह्याचा चालक. पव्हा म्हणजे काय, दिंडी. तर त्या दिंडीचा एक चालक होता. तो अवघे अंतु वेगू करी, सर्वांना म्हणायचा अरे होऊ द्या लवकर, उरका लवकर, उरका लवकर असं म्हणायचा तो. कारण चालकांचं ते कामच असते, होऊ द्या लवकर म्हणायचं आणि चला म्हणायचं, म्हणून तर त्याला चालक म्हणतात. तर हा जो चालक आहे, हा जो खवास आहे, हा खवास काय म्हणत आहे लोकांना, चला लवकर लवकर उरका, वेगू करा वेगू करा म्हणत होता. सर्वज्ञ म्हणतले बाई हा पैलू खवासू येथोनी वेधी जतू असे पापा. स्वामी म्हणतात आता हा जो खवास आहे ना, हा जो चालक आहे या दिंडीचा, याला आम्ही वेधून घेणार आमच्याकडे, बघा आता. आणि स्वामींनी वेध लावला त्याला, तो लगेच सावमा आला, स्वामींजवळ आला आणि पुन्हा जास्त वेध संचरला. नावेक स्थिती झाली, थोड्या वेळ स्थिती भोगली. मग मागोते तेची म्हणतो निघाला, स्थिती भंगली थोड्या वेळाने. आणि मग चला रे चला लवकर होऊ द्या, वेगू करा वेगू करा म्हणत म्हणत तो पुन्हा त्या दिंडीकडे, त्या पव्ह्याकडे गेलेला आहे. Uttarardh लीळा क्रमांक 393. निंबातळी कैवल्यदान प्रगटिये करणे. निंबातळी, लिंबाच्या झाडाच्या बुडाला, तळाला म्हणजे काय तर बुडाला, लिंबाच्या झाडाखाली कैवल्यदान प्रगटिये करणे, कैवल्यदानाचं प्रगटीकरण केलेलं आहे देवाने इथे. एकू दिसी गोसावियासी गणपती मडी अवस्थान, गोसावियासी उदयाचा पूजा सुरू झाला. एके दिवशी स्वामींचं अवस्थान होतं गणपत मठामध्ये आणि स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे. गोसावी केदारा पश्चिमे निंबू तेथ विहरणा बीजे केले. स्वामी केदाराच्या पश्चिम दिशेला जे लिंबाचं झाड होतं तिथे देव गेलेले आहेत. तया निंबातळी आसन झाले, त्या लिंबाच्या झाडाखाली देव बसले. ते दिसी सोमवारी, त्या दिवशी सोमवती अमावस्या होती. अपार लोकू सोमवारी आला असे, अपार लोक आले होते त्या सोमवारीच्या निमित्ताने. मागच्या चरित्रातील जे सोमवारी आहे ती वेगळी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल आणि इथे जे सांगत आहेत हे सोमवारी वेगळी आहे. कारण मागच्या वेळेस आपण पाहिलं स्वामी ढोरेश्वरच्या तिथे होते आणि आता गणपत मठामध्ये आहेत, तर ते सोमवती अमावस्या जी आहे ती एकच होती असं आपल्याला म्हणता येणार नाही, वेगळ्या वेगळ्या असू शकतात. तर देव तिथे लिंबाच्या झाडाखाली बसलेले आहेत, सोमवती अमावस्या होती पुन्हा, आणि अपार लोकू आलेला होता त्या घाटावर, गोदावरीच्या तीरावर आंघोळ करण्यासाठी.
एके स्नाने करीती, एक तर्पणे करीती, एक पिंड प्रदाने करिता ती, ऐसे अवघे गोसावी अवलोकिले. काही लोक पिंड प्रदान करत आहेत, काही लोक तर्पण करत आहेत. ह्या सर्व काही क्रिया तिथे चालू होत्या. हे सर्व काही देव पाहतच होते. सर्वज्ञ म्हणते पांड्या हे अवघे दृष्टार्थी की अदृष्टार्थी? स्वामी सारंग पंडितांना प्रश्न विचारतात की पांड्या, हे जे सर्व लोक क्रिया करत आहेत हे दृष्टार्थी आहेत की अदृष्टार्थी आहेत? जी जी हे अवघे अदृष्टार्थी आहे की? सारंग पंडित म्हणतात जी जी हे सर्वजण अदृष्टार्थी आहेत. सर्वज्ञ म्हणतले यांतू कवणू असे अदृष्टार्थीया? स्वामी म्हणतात या एवढ्या लोकांमध्ये कोण आहे अदृष्टार्थी? कोणी नाही. सर्वज्ञ म्हणते जागा वानरी ऐसे फोकरा, कैवल्यदानी एकू आला असे तो घाया घाया कैवल्य देतू असे. मग स्वामी लगेच भटोबासांना म्हणतात वानर्या जा बरं आणि असा फोकरा म्हणजे असं अनाउन्समेंट करा की कोणीतरी एक कैवल्यदानी आलेला आहे आणि तो घाया घाया कैवल्य देतू असे, म्हणजे सर्वांना तो कैवल्यदान वाटत आहे, जाऊन असं अनाउन्समेंट करा, असं स्वामी भटोबासांना म्हणतात. हो का जी? भटोबास म्हणतात ठीक आहे. मग भट्ट गेले, भटोबास गेले. मग एकू कैवल्यदानी आला असे गा तो घाया घाया कैवल्य देतू असे. मग भटोबास गेले आणि लागले फोकरायला. फोकरणे म्हणजे काय? अनाउन्समेंट करणे, जोराने ओरडणे. आणि ओरडणं चालू केलेलं आहे भटोबासांनी की एकू कैवल्यदानी आला असे का तो घाया घाया कैवल्य देतू असे, की इथे कैवल्यदानी आलेला आहे, ज्याला कुणाला कैवल्य पाहिजे असेल त्यांनी लवकरात लवकर यावं आणि कैवल्यदान घेऊन जावं, कैवल्य पद घेऊन जावं, फुकटात मिळणार आहे सर्वांना, काही पैसे देण्याची गरज नाही. जेथ तीर्थ बहुसाल मादी तेथ भटी म्हणितले. जिथे महत्वाचे तीर्थ होते, जिथे खूप गर्दी होती, तिथे जाऊन पण भटोबास म्हणतात की चला लवकर, कैवल्यदानी आलेला आहे, तुम्हाला कैवल्यदान देणार आहे. असं म्हटल्यानंतर लोक ऐकतात, परंतु येत कोणीच नाही. आगाये सदा पाणी बुडे, कैवल्याचा दाणी एकू आला असे गा तो घाया घाया कैवल्य देतू असे. भटोबासांना वाटते एखाद्या वेळेस कोणी ऐकलं नसेल, पुन्हा अनाउन्समेंट चालू करतात कैवल्यदानाची. भटोबास काय म्हणतात पुन्हा? भटोबास काय म्हणतात? भटोबास आगाये सदा पाणी बुडे. भटोबास म्हणतात ए पाण्यात बुड्या मारणारे, पाण्यामध्ये उड्या मारणारे, पाण्यामध्ये बुडकळ्या मारणाऱ्यांनो, सदा सर्व काळी तुम्ही पाण्यातच उड्या मारलेल्या आहेत, बुडकळ्या मारलेल्या आहेत, आता सोडून द्या पाण्यामध्ये उड्या मारणं आणि आंघोळ करणं. कारण काय तर कैवल्याचा दानी आलेला आहे इथे आणि तुम्हाला कैवल्यदान देणार आहे. तैसे भट चक्रपाणी पासून भोगावतीपर्यंत बोबात गेले. चक्रपाणीच्या मंदिरापासून भोगावतीच्या मंदिरापर्यंत ओरडत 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 गेलेले आहेत भटोबास. एरी थडिया मागोते आले बोबात. पुन्हा परत भटोबास अलीकडच्या थडीवर आले. नदीला पाणी कदाचित कमी असेल, अलीकडच्या थडीवर पण ओरडत गेले, नदी पार केली, पलीकडच्या थडीवर गेले, तिथेही लोक खूप होते, तिथेही कैवल्याचा फोकारा केलेला आहे. भटोबासांनी ओरडले की कैवल्यदान देणारा आलेला आहे, लवकरात लवकर कैवल्यदान घ्या, असं पलीकडच्या तीरावर जाऊनही भटोबास म्हटलेले आहेत. आणि मग परत अलीकडच्या तीरावर आलेले आहेत. तर त्या गोदावरीच्या दोन्ही तीरावर जे लोक जमले होते त्या सर्वांपर्यंत हा संदेश भटोबासांनी पोहोचवलेला आहे. परत आले भटोबास, परिभटाची कोणी वास न पाहे, एवढे ओरडले भटोबास, परंतु अक्षरशः भटोबासांकडे कोणी ढुंकूनही पाहिलं नाही. मग भट गोसावी पासी आले, भटोबास आले स्वामींपाशी, श्रीचरणा लागले, पाया पडले. जी जी मी दोही थडिया बोबा तू गेला परी माझी कोणी वास न पाहे. भटोबास म्हणतात जी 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 मी गोदावरी नदीच्या दोन्ही थडीवर दोन्ही तीरावर ओरडत ओरडत गेलो, ओरडत ओरडत आलो, माझ्याकडे अक्षरशः कोणी पाहिलंही नाही, असं भटोबास सांगतात. मग सर्वज्ञ म्हटले पांड्या यांत कोणू अदृष्टार्थी असे. आणि मग स्वामी सारंग पंडितांना म्हणतात, पांड्या बघा किती आली अदृष्टार्थी, तुम्ही म्हणे ना अदृष्टार्थी लोकात सर्व हे, तर अदृष्टार्थी जे लोक असतात ते कैवल्यासाठी पळत येतात, परंतु इथे भटोबासांच्या पाठीमागे कोणीच आलं नाही एवढ्या लोकांमध्ये, तर यांना अदृष्टार्थी आपल्याला म्हणता येईल का? नाही म्हणता येणार. हे देखो अवघे दृष्टार्थी आहे. स्वामी म्हणतात बघा हे सर्व लोक जे तुम्हाला दिसत आहेत या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी, हे सर्व दृष्टार्थी आहेत. कोणाला मुलगा पाहिजे, कोणाला नोकरी पाहिजे, कोणाला गाडी पाहिजे, कोणाला घोडा पाहिजे, कोणाला बंगला पाहिजे, सर्व दृष्टार्थी आहेत. आपल्याही मानवा पंथामध्ये मोठ्या मोठ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जे काही गर्दी होते ते सर्व दृष्टार्थीच असतात. 99.99% दृष्टार्थीच असतात, 0.01% अदृष्टार्थी असतात. आणि असे जे अदृष्टार्थी असतात ते अशा गर्द्याच्या ठिकाणी कुठेही जाऊन बसत नाहीत, ते निवांत झाडाखाली ईश्वराचं स्मरण करत बसतात, विजन करतात, पोथीपान करतात. हे त्यांचं आवडतीचं काम आहे. जे अदृष्टार्थी असतात ना त्यांना कुठेही असं गर्द्यामध्ये बसावंसं नाही वाटत, तर ते एकांतामध्ये आपल्या देवाच्या लीळेचं स्मरण करतात, चिंतन करतात, मनन करतात. तर असे ते अदृष्टार्थी असतात. भटा सांगा ते एकू आला, भटोबासांसोबत फक्त एक व्यक्ती आलेला आहे. तयासी गोसाव्यापासून स्थिती झाली. मग स्वामींनी त्यांना स्थिती दिली आणि पाठभेदानुसार असं म्हणतात की स्वामींनी त्यांना पुढाकार दिला की पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला नक्की कैवल्याची प्राप्ती होणार. तर अशी आपल्या जीवाची गती आहे. फुकटामध्ये कैवल्यदान देव देत होते, परंतु एकही जीव तिथे गेलेला नाही, एक म्हातारा सोडून. तोही म्हातारा का आला? कारण त्या म्हाताऱ्याकडे एवढं सामर्थ्य नव्हतं की त्या घाटाच्या सर्व पायऱ्या त्याने उतराव्यात आणि पाण्यामध्ये जाऊन आंघोळ करावी. एकदम म्हातारा माणूस आहे, क्षीण झालेला आहे, त्याच्यामध्ये एवढी ताकद नाही की तो नदीमध्ये उतरेल. आणि म्हणून याला वाटलं आपल्याला इथे नदीमध्ये तर उतरता येत नाही, मग चला हे काय फुकटामध्ये कैवल्यदान मिळत आहे हे तरी घेऊन जाऊया. आणि म्हणून हा म्हातारा जो आहे तिथे आलेला आहे मागे मागे. तर अशी जीवाची स्थिती आहे. परमेश्वर अवतार फुकटात कैवल्य देतो म्हटले, परंतु आपल्याला त्यांच्याकडे जावसं वाटलं नाही. आपणही तसेच आहोत, आपण काय कमी नाही बहादूर, आपणही त्याच माळाचे मणी आहोत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो मी की हे जे आपल्या ठिकाणी दोष आहेत, परमेश्वर जरी येऊन म्हटले तुम्हाला की मी तुला कैवल्य देतो ये माझ्याकडे, तरी आपण जाणार नाही, एवढे दोष आहेत. तर हे दोष नासण्यासाठी जास्तीत जास्त लीळेंचं स्मरण करा, श्रवण करा, जास्तीत जास्त वेळ देवाधर्माला लावा. किती आनंद मिळतो ना लीळेचं श्रवण करताना. डोळे लावून मस्तपैकी छान लीळेचं श्रवण करायचं आणि खरंच तुम्हाला आनंद येत असेल. बऱ्याच जणांना आनंद येतो लीळेच्या श्रवणांमध्ये. जे काही नवीन दर्शक आहेत कदाचित त्यांना आनंद येणारही नाही, परंतु सातत्याने तुम्ही चरित्र ऐकत जा देवाचे. एकदा गोडी लागली की मग तुम्हाला दिवस कटणार नाही देवाचं चरित्र ऐकल्याशिवाय, करमणार नाही तुम्हाला, एवढी गोडी लागून जाईल तुम्हाला देवांच्या लीळेची. कारण चांगल्या गोष्टीची सवय लागायला थोडे प्रयत्न करावे लागतात, कष्ट घ्यावे लागतात. तर अशी जीवाची गती आहे. आपण या अधोगतीपासून ऊर्ध्वगतीकडे वळलो पाहिजे. म्हणून ईश्वराला प्रार्थना करत जा, दररोज विनंती करत जा की माझ्या ठिकाणी जे दोष आहेत देवा ते लवकरात लवकर नष्ट करा आणि मला तुमच्या पदरात घ्या, अशी देवाला विनंती करत जा. Uttarardh लीळा क्रमांक 394. भटबाईसे श्री प्रभूच्या दर्शना पाठवणे. स्वामींनी भटोबासांना आणि बाईसांना Shri_Govind_Prabhu महाराजांच्या दर्शनाला पाठवलेला आहे. एकुदी गोसावी उदास्य स्वीकरिले. एके दिवशी स्वामींनी उदास्य स्वीकारलेला आहे. भगती जणे गोसावी याचे प्रवृत्ती विखो नव्हती. कशामुळे उदास्य स्वीकारलं की भक्तजन जे आहेत ते परमेश्वराच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या प्रवृत्तीला विखो होत नव्हते, म्हणजे पात्र होत नव्हते. म्हणितले न करीती, म्हटलेलं कधी करत नव्हते. मग सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात तुम्ही अवघी येथोनी जागा. स्वामी म्हणतात भक्तजनांना तुम्ही सर्वजण इथून निघून जा. बाई तुम्हीही येथोनी जा. बाईसांना पण म्हटलं स्वामींनी की तुम्ही पण जा, इथे थांबू नका. बाईसांचे तोंड येवले ऐसे झाले, बाईसांचे एवढंच तोंड झालं. सर्वज्ञ म्हणितले वानर्या तुम्ही बाईसा सांगा ते जा. बाईसांचं लहान तोंड झालं. स्वामींनी सांगितलं सन्निधानी जा म्हणून. आणि मग स्वामी भटोबासांना म्हणतात की तुम्ही पण बाईसांसोबत जा. श्री प्रभू श्री दर्शन घ्या, श्री प्रभू महाराजांचं जाऊन दर्शन घ्या. भटी म्हणितले जी जी मी काही जाईन माते काही असे. भटोबास म्हणतात जी जी मी कशाला जाऊ श्री प्रभू महाराजांकडे, तिथे गेल्यानंतर माझ्याकडे काही पैसा आदला नाही, काही नाही, तिथे जाऊन मी सेवा करायला.
माझ्याकडे काय आहे, माते काही असे, म्हणजे माझ्याकडे काहीच नाही पैसा आदला. सर्वज्ञ म्हणले श्री प्रभूचे सेवे आणि का द्रव्याचे ना तू नसुद्धासी पुरसी. स्वामी भटोबासांना म्हणतात की श्रीप्रभू महाराजांच्या सेवेसाठी तुला दुसऱ्या कोणत्याही द्रव्याची पैशाची गरज नाही, तू नसुद्धाची पुरसी, तू एकटाच पुरेसा आहेस, तूच भरपूर सेवा करशील, पैशाची तुला काही आवश्यकता नाही. हो का जी? भटोबास म्हणतात ठीक आहे. मग दंडवते घातली श्रीचरणा लागले, मग रिद्धपुरासी गेली. मग भटोबास बाईसा स्वामींच्या पाया पडतात आणि रुद्धपूरला निघतात. म्हणजे तुम्ही विचार करा, एक प्रेमसंचारी भक्त आहे बाईसासारखा, त्या प्रेमसंचारी भक्तालाही स्वामींनी दूर पाठवलेलं आहे. म्हणजे किती उदासीनता आली असेल स्वामींना, याचा विचार करा थोडा. परमेश्वर कधीही भक्ताला दूर पाठवत नसतात, जो प्रेमसंचारी भक्त आहे, तरी पण बाईसांना पाठवलं म्हणजे खूपच उदास झालेले आहेत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी इथे. Uttarardh लीळा क्रमांक 395. उदास्य स्वीकारे आणि येत वासू. स्वामींनी औदास्य स्वीकारलेला आहे, उदास झालेले आहेत. आणि मग अनियत वास म्हणजे अनियमित राहणं चालू झालेलं आहे स्वामींचं. कसं अनियमित राहणं झालेलं आहे समोर पाहूया. भटबाईसे परमेश्वरपुरा गेली, मग गोसावी उदास्य स्वीकरिले. भटोबास बाईसा परमेश्वरपुराला गेलेले आहेत, स्वामींनी पाठवलेला आहे म्हणून. मग गोसावी उदास्य स्वीकरिले, पुन्हा स्वामी अधिकच उदास झालेले आहेत. मग गोसावी आसी सभेची ढोरेश्वरी अवस्थान सभेची गणपती मढी सप्तमात्रा रवळ मढी चिंचाई नागनाथी ऐसे गोसावियाचे अवस्थाना निगुती नाही. काय म्हणतात चरित्रकार? स्वामी उदास झाले, भटोबासांना बाईसांना वृद्धपूरला पाठवलं आणि ते वृद्धपूरला गेले भक्तजन भटोबास बाईसा की अजून उदास झाले देव, जास्तीचे उदास झाले. आणि मग स्वामी सवेची ढोरेश्वरी सवेची गणपत मढी, कधी ढोरेश्वरमध्ये थांबायचे, कधी गणपत मढामध्ये जाऊन थांबायचे, कधी सप्तमात्राच्या ठिकाणी जाऊन थांबायचे, कधी रवळ मठामध्ये थांबायचे, कधी चिंचायाला थांबायचे, कधी नागनाथीच्या मंदिरामध्ये थांबायचे. अशा प्रकारे देव अवस्थान करत आहेत, कधी इथे कधी तिथे कधी तिथे, असं नियमित असं ठरलेलं नाही, निगुतीचं राहणं नाही, कधी इथे कधी तिथे, मन लागत नव्हतं देवाचंही. तर अशी उदासीनता देवाला इथे आलेली आहे आणि देवाचंही मन एका ठिकाणी लागत नाही. जसं आपल्या सर्वांना माहितीच असेल, आपलंही मन उदास झालं, आपण अस्वस्थ झालो की एवढं मोठं घर असते आपलं, आपल्या घरामध्ये सोफा सेट आहे, पलंग आहे, बाज आहे, खुर्ची आहे, टेबल आहे, जे काही आहे, भरपूर काही साहित्य आहे, परंतु कुठं सोफा सेटवर बसावं वाटत नाही, कुठे पलंगावर बसावं असं वाटत नाही, कुठे खुर्चीवर बसावं असं वाटत नाही, कोण्या बेंचावर बसावं असं वाटत नाही, बाजावर बसावं असं वाटत नाही, बसावं असं वाटतच नाही माणसाला. उदास झाल्यानंतर, माणूस अस्वस्थ झाल्यानंतर फिरत राहतो माणूस, काही काम न धंदा हरी गोविंदा, काही काम नसते तरी पण फिरत राहतो माणूस. तर अशी उदासीनता परमेश्वराला इथे आलेली आहे. तर परमेश्वरही असे अस्वस्थ का होतात?
का उदास होतात? तर ह्यामागचं कारण असं सांगतात की एखादा जीव आहे जो आता भरवशाने उद्धरणारच, अशा जीवाने जर प्रमाद अंगवला, अशा जीवाने जर विकल्प प्रमाद अंगवला, विकार प्रमाद अंगवला, हिंसा प्रमाद अंगवला, कोणताही प्रमाद असो, तो जर भरवशेने उद्धरणारा जीव आहे आणि तो जर असा प्रमादी झाला तर परमेश्वर इकडे एवढे उदास होतात. बघा, काही गेलं का परमेश्वराचं? तुम्ही विचार करा. परमेश्वराचा काही घाटा झालाय का? की परमेश्वराची खरंच इस्टेट होती बाबा 4-2 ट्रिलियन डॉलरची आणि मग त्याच्यामधला 50% पैसा आदला तोट्यामध्ये बुडून गेला, काहीतरी तोटा होऊन गेला आणि निम्मी जायदाद गायब झाली, चोरी झाली, दरोडा टाकला म्हणून असं समजून घ्या, आणि परमेश्वराची निम्मी जायदाद गायब झाली आणि म्हणून परमेश्वर उदास झाले, असं काही आहे का हो? परंतु परमेश्वर निस्वार्थ प्रेम करतात जीवावर. परमेश्वराला वाटते हा जो जीव आहे तो नरकामध्ये नाही सडला पाहिजे, माझ्याजवळ आला पाहिजे, आनंद घेतला पाहिजे माझा. एक निस्वार्थ प्रेम आहे परमेश्वराचं जीवावर, प्रत्येक जीवावर निस्वार्थ प्रेम आहे परमेश्वराचं. आणि या निस्वार्थ प्रेमामुळे परमेश्वर इथे उदास झालेले आहेत. त्या जीवाने प्रमाद अंगवलेला आहे म्हणून परमेश्वर एवढे उदास होतात. आहे का जगाच्या पाठीवर अशी कोणती देवता की जीवाचं वाईट झालं म्हणून स्वतः उदास होतात, अस्वस्थ होतात, एका ठिकाणी बसावं असं वाटत नाही, एका ठिकाणी झोपावं असं वाटत नाही, एका ठिकाणी मुक्काम करावं असं वाटत नाही? अशी कोणती तरी देवता आहे का? दाखवून द्या मला. परमेश्वर एवढं निस्वार्थ प्रेम करतात जीवावर आणि तरीही या जीवाला परमेश्वर आवडत नाहीत. या जीवाला प्रपंच आवडतो, या जीवाला नाती गोती आवडतात, वायपट गप्पा करायला आवडतात, परंतु नामस्मरण नको म्हणतात. असे हे जीव आहेत. इतके वर्ष आपले असेच गेलेले आहेत. वर्ष नाही म्हणता येणार, जन्म म्हणावे लागतील, जन्म. अनंत अनंत जन्म आपले असेच गेलेले आहेत वायपट. आता तरी आपल्याला एवढी अक्कल आली पाहिजे असं मला वाटते की आपण ईश्वराचं स्मरण करावं, ईश्वराचं ध्यान करावं आणि ईश्वराची प्राप्ती करून घ्यावी. असा ईश्वर अवतार पुन्हा तुम्हाला कधी भेटणारही नाही मला तरी वाटते, की जो कैवल्याचं दान फोकरेल, फुकटमध्ये कैवल्य दान घ्या अशी अनाउन्समेंट करेल, असा ईश्वर अवतार पुन्हा होणे नाही. आणि म्हणून योग आलेला आहे आपला चांगला, लवकरात लवकर प्रपंचातून रिटायरमेंट घ्या, लवकरात लवकर ईश्वराच्या पदरात पडा आणि ईश्वराची प्राप्ती करण्यासाठी कामाला लागा. ईश्वर प्राप्त झाला पाहिजे आपल्याला. पुरुषाचा खरा पुरुषार्थ आहे ईश्वराची प्राप्ती करून घेणे. आपल्या शास्त्रामध्ये 4 पुरुषार्थ सांगितलेले आहेत. थोडा व्हिडिओ मोठा होईल आजचा, काही हरकत नाही, शेवटपर्यंत पहा. 4 पुरुषार्थ सांगितले, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. परंतु हल्लीची परिस्थिती अशी आहे, पुरुषार्थ म्हटलं की धर्म आणि मोक्ष कोणालाच आठवत नाही, काम आणि अर्थ आठवते. आणि वास्तविक पाहता काम आणि अर्थ हे दुय्यम दर्जाचे पुरुषार्थ आहेत. काम वासना आणि अर्थ म्हणजे पैसा हे दुय्यम दर्जाचे पुरुषार्थ आहेत. अव्वल दर्जाचे, प्रथम दर्जाचे, उच्च दर्जाचे पुरुषार्थ कोणते आहेत?
धर्म आणि मोक्ष, धर्मासाठी आचरण करणे याला खरा पुरुषार्थ म्हणतात. मोक्षासाठी झटणे, आचरण करणे याला खरा पुरुषार्थ म्हणतात. उच्च दर्जाचा, उत्तम दर्जाचा पुरुषार्थ यालाच म्हणतात. तर अशा प्रकारे आजच्या या ज्ञानसत्रातील सर्व चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एवढे उदास झाले या मागचं कारण काय? हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, कालच्या ज्ञानसत्रात मी जे कथा सांगितली त्या कथेमधला जो व्यक्ती आहे ज्याच्या छातीत बाण लागला तो व्यक्ती तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला कसा भावला? तर बऱ्याच जणांनी उत्तर दिलेत की तो मनुष्य त्यांना मूर्ख वाटला. छातीतला बाण काढून पटकन त्याची मलमपट्टी करावी ते सोडून हा दुसऱ्याच चौकशा करत आहे. आणि काही जणांनी असं म्हटलेलं आहे की तो अज्ञान वाटला, काही जणांना काही वेगळं वाटलं. तर असे बरेच उत्तर आलेले आहेत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन लीळेसह, ज्यामध्ये मुसळबुडी निरूपण, औसाप्रती भांडेदानी स्वरूप दर्शन अभाव कथन, लखुबाई वस्त्रपूजा स्वीकारू, यंत्रवासनायका अस्थिती तथा वरप्रदान असे सुंदर सुंदर चरित्र आपण उद्याही पाहणार आहोत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.